नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. मुखेड तालुक्यातील अंबुलगा मंडळ अधिकाऱ्याच्या गैरकारभाराची चौकशी करा, छावा संघटनेचे उपजिल्हाधिकारीकडे निवेदन. मुखेड तालुक्यातील अंबुलगा मंडळ अधिकारी मंडगिलवार यांच्या गैरकारभाराला आळा घालावा व त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी, अशी मागणी अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे देगलूर उपजिल्हाधिकारी अनुप पाटील यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली. संघटनेने निवेदनात म्हटले आहे की अंबुलगा मंडळाधिकारी सतत नांदेड अंबुलगा ये जा करत असल्यामुळे ते मुख्यालयामध्ये उपस्थित राहत नाहीत. यामुळे अंबुलगा महामंडळ आसपासच्या परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होत असून शासकीय कामकाजामध्ये विलंब निर्माण होत आहे. शासन नियमांचे उल्लंघन करून कार्यालयीन कामकाज बेजबाबदारपणे हाताळले जात असल्याचा आरोपही संघटनेने केला. यापूर्वीही संबंधित अधिकाऱ्याकडून सातबारा उतार्यात अवैध फेरफार होत असल्याची चर्चा शेतकऱ्याकडे असून या सर्व प्रकारची तात्काळ तपासणी करण्यात यावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. अंबुलगा मंडळात निवासी असल्याचे दाखवून शासनाकडून घरभाडे घेतल्याचा मुद्दाही संघटनेने उपस्थित केला आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी संघटनेने युवा मुखेड तालुका अध्यक्ष गिरधर पाटील केरूरकर, प्रदीप पाटील हसनाळकर, महेश पाटील मुजळेकर यांनी केली. निवेदन देताना ते या ठिकाणी उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 न्यूज, नांदेड.